हिंगोली लोकसभा महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम यांच्या प्रचारार्थ रविवारी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या सभेचं आयोजन केले होते. यावेळी महिलांची उपस्थिती नगण्य होती, तर अर्धा अधिक खुर्च्या रिकाम्या दिसल्या. तसेच खुद्द उमेदवार देखील गैरहजर राहिल्याने संभ्रम दिसून आला. महायुतीत एकमत नसल्याने सभा फेल ठरल्याचं दिसून आले. या सभेचे पुरते नियोजन ढासळले होते. येथील रामलीला मैदानावर रविवारी हिंगोली लोकसभेचे महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम यांच्या प्रचारार्थ सभा घेण्यात आली. यावेळी खुद्द उमेदवार बाबूराव कदम हे गैरहजर असल्याने मतदान कोणाला करायचे असा प्रश्न मतदारांना पडला. सभेस्थळी अधिकाधिक खुर्च्या या रिकाम्याच दिसून आल्या. जेमतेम उपस्थिती पाहता मतदारांनी या सभेकडे पाठ फिरवल्याचं चित्र दिसून आले. या सभेला महायुतीतील घटक पक्षातील पदाधिकारी सोडले तर सर्व सभागृह रिकामे होते. केंद्रीय नितीन गडकरी यांच्या सभेवेळी भाजपचे काही जण पुढे पुढे करत होते, तर राष्ट्रवादी अजित पवार गटातील मोजके पदाधिकारी वगळता इतर कुणीही उपस्थित नव्हते. त्यामुळे अपेक्षित गर्दी झाली नाही. खासदार अशोक चव्हाण, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आमदार तानाजी मुटकुळे, आमदार संतोष बांगर यांसह BD Bangar आदींची यावेळी उपस्थिती होती. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.